अरे हो, अय हर्या, हर्या गुडघ का चोळत बसलाय सकाळ सकाळ?
अरे तुला खरं सांगू का, दारू पिऊन पिऊन माझं दोन्ही गुडघ खराब झाल्यात.
हा, काय का बावळट बोकाच, दारू पिऊन कुठं गुडघ बाद होत्यात होय रे?
मग काय होत्यात?
अरे दारूनी लिव्हर बाद होतो का गुडघ?
नाही, गुडघ बाद होत्यात. येडा झाला का काय?
लय शहाण्याच्या पोटचा.
बरं बोल, तू कशासाठी आलता?
काय उद्योग नाही काय नाही का, वर्षभर धंदा करतोय, कशात जय आहे ना, काय तरी का केलं पाहिजे.
आता आपल्या उचापत्या चालूच असतात की रे गावात.
अरे काय पण उचापती करून बी पोट भागा नाही.
तू काय तर केलं पाहिजे म्हणतोय ना, दाब माझा गुडघा.
हा, अरे याय बावळा टाका गुडघा दाबायला होतो तो, काय उद्योग आहे का?
नाही नाही, तुला काय काम नाही तर दाब की, मग दुखत्यात माझं.
अरे एक तर पाऊस पडा नाही, लोकाला उद्योग नाही, हा माऊलीची पालखी बी आली,
हो, हा हो, खरंच गेला का पालखी पारला का बारामतीच्या पुढे निघली तर अजून टिपका नाही लागा.
टिपका नाही का पाण्याचा?
कस काय बरं एवढं?
दिवस बेकार झालेला का, माणसं बदलली ना तसा निसर्ग बी बदललाय.
काय माणसंच पाप करत्यात लय, त्याच्यामुळे तुला सांगतो बघायचं आलं. सुरुवात अख्ख्या गावात आपण दोघांनी केली. हा,
म्हणून मी काय म्हणतो, हे आपलं पाप बी फिटलं पाहिजे, काहीतरी सत्कर्म केलं पाहिजे, काहीतरी डोकं लाव केलं का काय?
केलं पाहिजे बाबा, केलं पाहिजे. एक आयडिया आहे माझ्याकडे, पण ती तू माझ्या आयडिया सारखी फेल जाती, त्याच्यामुळे ती नको तुझ्याच ह्याने हो.
अरे पण सांग तरी की तू मला आयडिया तर कळू दे की.
अरे आपल्यावर आता पालखी येणार आहे, उंडवडीतनं जाती बरोबर, तर आपण काय करायचं?
हा बरोबर आहे. हा हा
अरे 5-25 तरी काय तुझी टोपी समजीच
बाबा वार सुटल्यावर जाणारच की.
5-25 तरी लका वारकरी जेवाय घालू लका का?
आयला बरा,
कधी तुझी तर लका रुपयाची दानत आहे का कोणाला ती करण्याची? हा,
अगदी बराबर आहे. तुला सांगतो, मोठमोठे लोक काय करतात, वर्षभर धंदा करतात, पण दोन नंबर करतो आणि पालखीला जेवण करतात. आपण बी तसंच करू.
घालायचं आणि तिथनं पुढं पालखीत मिसळायचं, पंढरपूर पर्यंत असतोवर आपल्या पोट्या पाण्यात हाडद मोपलं नाही तर निवादच खा किर खात होता. 8 दिवस झालो तो मंदिरात बसून.
आता काय करतो, बायकोच नाही घरी म्हणल्यावर निवात खावा लागतं, नाही काय.
हा, नाही नाही, चल काय तर मार्ग.
चल.
पण त्याला 10-1 हजार रुपये खर्च येईल, त्याचं काय करायचं?
हा, पैशाचा प्रश्न आला, सावकार.
त्याचं लका काय ते लका सावकार ते डोळ असं चष्म्यातनं बाहेर काढून बघतं मला, ते माणूसच पास नाही. माझं पहिले पैसे त्याचं द्यायचं राहिल्यात.
अरे पण गरजेला तर उभा राहतोय ना तू, कसा असला तरी येळाला देतोय ना, काय फरक पडतोय? एक वेळेस मागो की.
दिलं तर बघ नाही मला अपमान मला अजिबात सहन होत नाही. मी लागलो एकदम हा इज्जतीचा माणूस आहे.
लय इज्जतीचा आहे माहिती आहे मला. हा हा हा
गावात जरी मला इज्जत नसली तरी बाहेरच्या गावात मला लई इज्जत येतात.
माहित आहे. तू 10-5 रुपये घालू मारी येऊ घालायचं म्हणजे घालायचा पाहिजे.
100%
ते आलं का?
ए, पूजा का र? कुशा कुठं र?
अरे तुला दिसेना होय, शाळेत चाललोय.
आणि चेडी कोण घालाय?
अरे मॅडम म्हणली उद्या अभ्यास नाही ना केला चड्डीच काढून घेईन.
अयो काय बोलतोय?
मी देत असतो चड्डी.
ए, तुझ्या म्हाताऱ्याने गेलत का आमच्या म्हाताऱ्याने गेलत बिगर चेडीचं शाळेत?
अरे मॅडम म्हणली चड्डी.
चल ते मी कोण र मॅडम आहे? हा
ए, शाला कशाला मला बिल्ली जायचा आडवा गेला रे. सरका तुम्ही बाजूला सरका. मी काय रे सारखे बिल्ली बिल्ली सारखे मला आडवे जाते, कशाला माझा रस्ता अडवला?
अहो अहो सावकार, मांजरासारखं काय म्हणताय? महत्वाचं काम आहे म्हणून तर आलोय ना.
हे मला काय तुमचे महत्वाचं काम सांगू नको, माझे महत्वाचं काम असतं, मी निघालोय.
ए हर्या,
अरे हात पाय दाबाय की सावकाराचं. सावकार
ए हऱ्या नाऱ्या,
हे मी वारं घालतो सावकाराला.
लय महत्वाचं काम आहे सगळं.
तुम्ही दोघ जण माझ्या हातपाय चोळता म्हणजे तुमचा नक्कीच काहीतरी स्वार्थ असतो, पण मी तुम्हाला फसत नसतो, तुम्हाला मी रोकडा देणार नाही.
अहो लय
अहो सावकार, लय दिवसात ना काहीतरी हऱ्या नाऱ्या चांगलं काम करायला लागल्यात.
नाही नाही तसं नका करू, चांगलं कर्म करणार आहे आम्ही.
आधीच तर गावात आमचं कानफाट्या नाव पडलंय, आणि जर तुम्ही नाही मदत केली तर कसं होईल?
ए ए नाऱ्या, तुमचं चांगलं काम मला चांगला माहिती आहे, तुम्ही सगळे ना दारूसाठी करता, मला सगळं माहिती आहे, मला काय सांगू नको तू.
नाही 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 त्यासाठी नाही.
अहो सावकार, ह्या वेळेस ना तुमचं पहिले बी बाकी देतो आणि आताच काय असेल?
आम्हाला सावकार शी बी देतो, फक्त 5-5 हजार रुपये आम्हाला द्या.
ए हर्या हर्या, रुपया ठेवायचा नाही सावकाराचा, तुला कळत नाही का?
हा नाही नाही सगळा हिशेब सगळा.
तुम्ही
वारं घाल वारं घाल.
हा
किती मला गुळणी लावली ना, मी तुम्हाला भुलत नसते.
हा.
सरका बाजूला मला जाऊन दे.
अहो सावकार, आयला काय सावकार, अहो ऐका तरी.
अयो
बघ हर्या, हे गावचं असं आहे, किती चांगलं वागवायचा प्रयत्न केला ना आपण, आपल्या दोघांचं कानफाट्या नाव पडलंय म्हणजे पडलंच आहे.
तरी ती पडलंय लागा, काय लय अवघड झालं.
हा, अरे किती दिवसात चांगला विचार आलता बुवा, चांगलं काहीतरी करावं, आता काय रे करायचं?
पण काय आता पैसेच नाही दिल्यावर कसं करा तू?
अरे तू जंब्या इथं कामाला दिसतोय सावकाराच्या.
परत की काय आपल्या आधीच आहे वय.
आता रे कसं गाय कशी उडवायची?
अरे त्याचं मुंडकं सोडवून देऊ दावणीत फेकून आणू गाई वडून, आपल्या आधीच आहे वय.
चल
वजन केलं तर 30 किलो तरी आहे करते.
ए बोंबलू नको. अरे टाक इथं, टाक. आलं, हा, आलं, आलं. ह्याच्या आईला ह्याच्यात. ए, बोंबलू नको, गप. ह्याच्यात अरे ह्याच्या तोंडात बोळा घाल, तोंडात बोळा घाल. बांध बांध, दाव की बस, दाव की, दाव की, दाव की. यायला. ए गप बस, गप.
हे हात बांध, हात बांध त्याला. सावकाराला नाव सांगतोय आमचं. हा हा तुझ्या आईला आम्ही सांभाळतोय तुला आणि सावकाराची चाकरी करतोय.
कशाला रे त्याच्या पावट्या उचलाय गेलता गुरांच्या? कर.
अरे बघ, आमचं जर नाव सांगितलं ना जीवच घेईन तुझा.
हा
सांगते का नाव?
नाऱ्या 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 इथं
हे चल अरे हे हर्या, बाद झालं, दाव पुरा नाही, राहू द्यायला.
तिकडून घे एक तिडा.
बघ कुणाला जर सांगितलं ना जीवच घेईन तुझा. यायला तुझ्या. हे चल
आमच्या दोघाशी गाठ आहे, ध्यानात राहू दे.
अरे चल. अरे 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 रेडको सोड बागन आपल्या एवढ्यात.
तुझ्या काय गिन्यानात किड पडल्यात काय? त्या काताड्याला 500 रुपयाला कोणी विचारेल का?
का काय झालं?
इकडे एवढ्या मोठ्या गाया काय तुला दिसाना? तुझ्या देऊ मुसकाडात ठेवून त्याला बाटकीने सोडती 3 नंबर.
ए अरे असू दे की, सोड. ए आपण नाही सोडत बाबा, पाया पड.
अरे काय माणूस आहे रे तू?
अरे मारली बदला म्हणजे मला नाही जनावरातलं माहिती. सोड.
आणि मला लात फिरून बिरून मारला फटकारा बसला तर
काय व्हायचंय तुझं? बायको बी नाही जवळ, मारली तर मारली.
लाका लाका लय लाका.
मी बघतो कोण आले का.
हट हट हट. तुला का
ए हर्या, अरे उरक, बोलण्यात वेळ घालू नको. ए कोणतरी आले हर्या.
कोण आलंय?
अरे उरक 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 उरक.
थोडं माग पुढं लक्ष दे.
आयला कोणतरी आलंय गड्या. हरे ए सोड सोड.
चाल की
अरे दमानेला का?
पडली होती गाईला का तुझ्या ह्याच्यात?
सावकार! आता सावकाराची गाय गेली, आता मला सावकाराला जाऊन सांगावं लागतंय.
अरे अरे कसला टेम्पोवाला सांगितलं अजून यायना का तो?
येईन 10-15 मिनिटं थांब की.
अरे पण कोणी बघितलं तर सगळा लोचा होईल, मार खायची येईल
नाही अरे पण ते टेम्पो आता काय भाड्याने सांगितलं, पण आल्याशिवाय काय मी तरी करणार?
लका. तुझं कामच असेल का?
धर धर नाही तर ये बांधून त्याच्या दावणीला जा.
ए नको बाबा, तुझं तू बघाय बाबा.
एक तर म्या सोडली, म्या सगळं केलं का मग थांब की 10-5 मिनिटं.
ती मारे बरे नीट धर.
काही काय बाजारातली ती का काय तरी उगा आपलं.
अरे पण सावकारांनी बघितलं बघितलं
अरे पण हाय आता टेम्पोवाला येस तर काय रे विषय.
अजून कसा यायला का? काय तुझं का कामच लय येड्या.
साव
पाऊस बी यायला लागलाय, उगे राडा व्हायचं सगळं.
असल्या तडाख्यात जर त्या सावकाराला गावलो तर लय मारण, कुत्र्यागत र मारण.
हा मग काय.
पाहुणं द्यायची का ही?
हा हा
हा काय काय की तुम्ही कोण व्यापारी काय?
हो.
आलं का? आलं वाटतं. आणि पिकअप नाही वय आणला?
अहो
हा टेम्पो मागं थांबा, येतो या.
येतोय का?
हो.
नाही नाही, पण ती आम्ही अहो काष्टीच्या बाजारावर काय चालवलेली, मग तुम्ही घेत असला तर इथंच व्यवहार करून टाकू मग.
बस अरे
चालतंय की, जमल की. हो, काय अडचण नाही.
हा बरं बोला बोला.
बोला चला. 7वा महिना लागलाय गायला.
हा हा
चालतो का?
हा 2 महिन्यात 30 लिटर 35 लिटर दूध
हा हा तपासून
तपसून द्या ना कामाला तुम्ही.
तपसून आत्ताच.
देणार.
हो
हा अहो पहिले एक पिळाय बी येणार आम्ही.
ठीक आहे, काय
होय,
चालतंय.
एक एक
हो
काय फरक पडतोय आपल्याला?
हा हे आमचा नारा येईल, एक एक तुम्हाला पिळून देईल.
हा हा पिळून बी देणार.
35 लिटरला जर गाईल 1 लिटर जरी कमी आणली ना आमच्या दावणीत आणून बांधायची.
हा हा बरं बोला, मुद्द्याचं बोला.
घेऊन टाका लाखाला.
लाखाला का?
नाही, एवढं नाही गेलं. 70,000. पाहुणं वर काहीतरी शेंडी लाव.
500 वर घेतो.
ठीक आहे.
पैसे
पैसे
मागणे द्या नाही पिकअप
चालतंय.
जाऊ दे की जरा.
सावकार! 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 ओ सावकार! सावकार! ओ सावकार! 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 सावकार!
अरे ए, चंप्या, तू मळ्यामध्ये कामाला जायचं सोडून तू इकडे कुठं आलेला असतो?
ओ सावकार बैल.
गद्या तू मला बैल बोलते.
सावकार गाय.
अरे गद्या तू मला गाय बोलते.
नाही सावकार, हरे नारायण गाय चोरून नेली.
काय चोरून नेलं?
गाय
नेला तर नेऊ दे, मला काय करायचं?
अहो तुमची.
माझी गाय नेलं चोरून. ते हरियाणारे यथाराला गेले. मी ते त्याला आता सोडत नसते. आपली गाय चोरून नेला, चल त्याला ताबडतोब पकडू आपण. जय बालाजी, माझ्या घाटा झालेला असतो. ते हरियाणारेला ना मी सोडणार नाही. मी चांगला आहे ना त्याला सजा देऊन राहणार. एक करते, मी पाटीलला बोलून घेते. शाला पटेलचा फोन कधी लागतच नसतो. आउट ऑफ रेंज असते, कुठे जाते पाटील? हे पटेल आहे ना चांगला चांगला आहे ना, आता आल्यावर चांगला बोलते. ए जांभ्या, तू ये करणी, माझा घाटा घे झालेला असतो. तू जा आणि ते पाटीलला शोधून आण गावामध्ये जाऊन.
बरं बरं चाल जातो.
हां जा लवकर. जय बालाजी, जय बालाजी.
अरे सावकाराने पाटील शोधायला सांगितलं, पाटील कुठं असेल? हो पाटील दिसले का?
नाही नाही.
कुठे गेले काय माहिती. सगळं गवतच झालंय रानात. 8च दिवस फक्त गावात आहे मी. रानात ही कसं अवघड आहे. काय सगळं काँग्रेस गिवतीत गवत आहे. काय अहो ओ पाटील, अहो अरे नाऱ्याने काहीतरी गोळ केलाय, त्यांनी काही काय नेली वाटतं आणि सावकारांनी तुम्हाला बोलावलंय. तुमचा फोन काय झाला? फोन कसं काय लागा नाही?
फोन लागत नाही?
हो, त्यांनी भरपूर फोन लावलेत.
हा बरोबर आहे, रेंजच नाही माझ्या फोनला.
हा चला, तुम्हाला लवकर सावकारांनी बोलावले.
बर बर बर, चालतंय चालतंय.
चला चला.
ए तुम्हाला तर मी सोडणार नाही. ए जब्या पण किती वेळ झाला ते पाटीलला बोलवायला गेला, अजून आला नाही. मी फोन लावून तरी बघते त्याला.
अरे काय खरं नाही आपलं. हा तसंच करावं लागेल.
हॅलो, अरे फोनच लागत नाही या पाटीलचा.
पाटील आल्यावर तो गोळ करीन, पोलिसात सांगितलं ना
अरे काय
ओ सावकार.
आपलं अवघडच होईल.
हे बघाला, चल पाटील ये लवकर.
पाटील आलं वाटतं.
ये दोघांना, ए पळू नका तुम्ही दोघं जण, पकडा ना पकडा. चला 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 तुम्ही दोघं जण.
काय रे? हा
ते पण ऐकून तर घ्या.
अरे गबस तू.
ए पटेल, तू यांच्या संग काय बोलत बसले? ते पोलीसला फोन लाव.
तू सावकार पण कशाला पोलिस?
चांगला तुला ना बडवायला सांगते.
हॅलो, हा इन्स्पेक्टर साहेब, जय हिंद. मी पोलीस पाटील बोलतोय. ते
हॅलो, हा साहेब. नाही नाही मजेत चाल. अहो हऱ्या नाऱ्या असल्यावर काळजीच नाही ना. हाय हाय पाटील बाय. हा ओके, धन्यवाद, thank you, okay. हा झालं का?
ए तुम्हाला थांबा, हे ना पोलीस मध्ये द्यायला पाहिजे.
थांबा पाटील सावकार थांबा. अहो पण आम्ही काय म्हणतो ह्या दोन शब्द ऐकून तरी घ्या. अहो आम्ही हे कशासाठी केलंय, काय केलंय हे ऐकून घ्या ना. पोलिसाला फोन लावताय, आम्हाला खवळताय. हो का, आम्ही जरी कर्म वाईट केला असलं ना, आमचा हेतू चांगला आहे. काय रहना अरे
हो 100%.
अरे काय चांगला तुमचा हेतू आहे रे
सावकार, परवा दिवशी आम्ही तुमच्याकडे आलो पैशाला 10,000 रुपये दोघं 5-5 हजार मागत होतो, तुम्ही दिलं नाही आम्हाला, म्हणून आम्हाला हे पाऊल उचलावं लागलं.
नाही दिला. अरे तुम्ही पेताड, तुम्हाला कोण देईल पैसा?
आणि कशासाठी आमचं हे करणार होतो कशासाठी हे विचारा, सांग रे नाऱ्या.
हा. अहो सावकार, दरवर्षी पालख्या येत्यात जात्यात. औंधा आम्ही दोघांनी ठरवलं होतं की चांगलं वागायचं. अख्खं गाव आम्हाला नावं ठेवतोय म्हणून आम्ही दोघांनी ठरवलं होतं की यंदा पालखीला जेवण घालायचं.
सावकार, ह्यांना एक शिक्षा देऊ आपण.
आणि म्हणून आम्ही हे काम केलं. का रे हर्या,
हो आता तुम्हीच सांगा, तुम्ही दोघं ठरवा की काय करायचं ते.
त्यात काय वाईट आहे ते सांगा.
हे बघ, तुमचा हेतू चांगला होता ना. माझी कोणचे काय ऐकला तू? ते सफेदवाला.
ती खवडे बांडे, खवडे बांडेच होते ना.
तसलंच होतं, मी बी गडबडीत वाटतंय नाही माझं लक्ष गेलं.
बर, किती रोकडा आला त्याचा?
70,000 आणि शिंडी 500ची लावली होती.
500 गेलं आमच्याकडून, पण 70 आहेत अजून.
हा हा
अरे पटेल, ते घायते ना खाती होती, खाती 10,000 रुपयाला मागितली. यांनी तर चांगला काम केला. चल आपण यांना बक्षीस म्हणू, पण यांना सजा सोडायची नसत्या.
हा.
यांना सजा सांगायची, यांना सजा सांगतो.
सावकार इकडे या.
ए पाटील, तू चांगला बोलला. हे बघा, मी आता पोलीसला फोन करत नाही, पण तुम्हाला सजा मात्र घ्यावा लागेल.
सजा
काय सजा सावकार?
सजा तर भोगावंच लागेल तुम्हाला.
हा, मी तुम्हाला सजा देते.
आता काय सजा आता?
हे आता पाटीलने सांगितले म्हणून मी तुम्हाला सोडायला लागले. हे बघा, गावामध्ये वारी आलेली असते, तुम्ही वारीला जेवण करणार होता.
असते. हो
हा करणार.
तुम्हाला एकच सजा आहे, मी पोलीसकडे देत नाही, तुम्हाला हाणत नाही, तुम्हाला मारत नाही, पण तुम्हाला वारीला जावं लागेल.
होय अहो काय बोलताय सावकार?
हो
सावकार म्हणतात ती खरंच आहे, वारीला तुम्हाला दोघाला जायलाच लागेल.
हो पाटील सावकार, तुम्ही म्हणताय ते काय बी ऐकतो, दोन दोन ठोकत टाका आम्हाला, काय बीच काम सांगा, पण हे वारीच आपल्याच्या नाही जमणार.
वारे वारे नाही, मला पण नाही जुळणार.
नाही नाही नाही, तुम्हाला जर पोलिसाकडे नसेल जायचे तर तुम्हाला आहे ना वारीला जावं लागेल.
अरे आता काय करायचं रे? होय,
अरे इथनं सुटका करून घ्यायला होय मग.
अरे पण वारीत 90 बिंटी मिळेल का काय? हा
हे काय खुसूर
हे
काय
फुसूर करते रे?
हे काय
नाही काय नाही, आमचं तयार आहे, तयार आहे
हे बघ,
तयार आहे पाटील, तयार आहे आम्ही.
पाटील, आम्ही तयार आहे. चला तयार आहे, तयार, चला.
हे बघ,
तर सावकार,
हा
हा
तुम्ही सांच्याला घरी जायचे, सगळी तयारी करायची.
हा
तुम्हाला चांगलं ना आदर सत्कारने उद्या सकाळी ना मी पाठवते.
हा
आणि हे बघ, तुम्ही चांगलं काम करायला लागले तर माझ्यातर्फे रोकडामध्ये 10,000 रुपये तुला देणार, ए वारीसाठी तुला देणार.
हो चालतंय की.
चालतंय.
आणि मी पण वारीसाठी या दोघांना 10,000 रुपये देतो.
अहो
अरे वा वा, हे
वा वा वा.
मग तर काय देवा संकट देव
पाटीलने सुद्धा 10,000 रुपये दिला बरं का.
अरे आपल्याला हितच देव पावला, काहीच काळजी नाही.
पावला. हा चला.
हे बघ, पण तू फसू नका.
नाही नाही नाही, लय भारी.
मी कशाला फसवीन तवा, मी तर
नाही नाही, तू 10,000 देणार, तू फसू नका. पण
नाही नाही
नाही नाही नाही, अजिबात
जाणार आहे ना?
नाही नाही.
नाही, नाही नाही, अजिबात नाही फसवणार.
नक्की जाणार ना?
हो
चला, पण आता तुमच्या विश्वास ते संध्याकाळी रोकडा 70,000 रुपये आणायला.
हा ते जमा करतो की.
ते जमा जमा होणार का?
चल.
चला
बघा भारी काम झालं.
अरे
चला पटेल, तू एक चांगला काम केला. ते हऱ्या नाऱ्याला आहे ना चांगला सजा दिला, त्याला वारीला पाठवायचा तू चांगला निर्णय दिला.
माझ्या मनातच आलतं ते, म्हणून तर वारीला पाठवायचे त्यांना.
नाही बरोबर, तू चांगलं काम केलं. हे बघ, ते पण आला.
हा हा,
बघ आई आला.
सावकार पाटील साहेब, त्या हऱ्या भडवीची येत नव्हतो, मी जबरदस्तीने आणलंय बघा.
बरं झालं आणलं ते.
हे नाना, तू चांगला काम केलेला असतो. हे दोघाही ना लई चालू आदमी असतो. यांना वारीला पाठवायचं म्हणलं की हे पळून जायचा विचार करते नाही का?
सावकार पाया पडतो गड्या, पण हे वारे बिरेला काही आपल्याला जमायच नाही.
पळूनच चालले होते.
नाही माझ्या तर बाई बाणी नाही जुळत.
ए नार्या,
अरे बोल केला का?
सावकार,
हर्या नार्या, तुम्ही दोघं शांत बसा. हे पाटील, तू चांगला केला. तुम्हाला जायचंय म्हणजे जायचं आहे, वारीला तुम्हाला जावंच लागणार आहे. तुम्ही किती गयबाय केलं ना तुम्हाला सोडत नसते. ते अजून जंब्या पण बॅग घेऊन, ते बघ जंब्या बॅग घेऊन आला.
हे घ्या सावकार बॅगा.
अरे बोल की काहीतरी.
हे ठेव पटेल, ते हरीला तुम्ही बॅग द्या बरं.
अरे ही बॅग आणि वारीला जायचं म्हणजे जायचं, घे.
ए नार्या, हे बॅग यामध्ये सगळा भरलेला असतो. तुमचा 15 दिवसाचा सामान लागतो. ते ते आत्राचा असतो, खाण्याचा असतो, पाणी दिलेला असतो. पटेल यांना आता आहे ना जाऊ द्यायचं. आता चांगली वारी करा तुम्ही.
आणि वरच्या कप्प्यात मी एक्स्ट्रा 3000 रुपये ठेवल्यात तुमच्या दोघांसाठी.
कशाची वार
त्यांच्या लई मोठी काय, त्यात काय भरलंय?
काय? साऱ्या गावाचा गबाळ दिला काय? 15 दिवस वागवायचा. अरे काय खरं नाही गाड्या.
चला, रामकृष्ण हरी मनाने जावा.
रामकृष्ण हरी.
हे जांभ्या, हे बघ, हे दोघांना आम्ही पाठवलेला असतो, पण तुला सुद्धा यांच्या मागे जायचा असतो बर का.
चालतंय.
हे तुला मी पैसा दिलेला असतो ना, ते पैसा सगळा वापर.
हा हा,
हे वारी म्हणजे काय काय करतो हे सगळं आम्हाला सांगायचे तो, समजलं?
चालतंय, सांगतो सांगतो. हो हो,
तू ह्यांच्या माग माग जा आणि पालखीमध्ये गेला की म्हणायचे मला पण वारीला यायचं.
आणि
बर चालतंय.
जा बरं,
हो.
पालखीत बॅग घेऊन जा.
जा मागून जा. आता 15 दिवस तरी ना हे गाव शांत शांत राहील.
शांत.
आला काय काढ पुढे काढ.
काम झालंय गाड्या.
बर का, धरपुडी ठेव. अरे नाऱ्या, कोण म्हणलं आपण जाणार आहे?
हम्म हो. आता लका त्यांनी पाठवले एवढं हे करून 15 दिवस लय अवघड आहे का आपल्या कट निघणार नाही.
अरे येड्या, तुझ्या का माझ्या बॅग मध्ये पाटील काय म्हणत होते, 3000 रुपये ठेवल्यात, बरोबर का नाही?
हा हा
बस उभारला
नाही तरी त्यांना काय डोंबलं कळतंय वय.
काय कळतंय, संध्याकाळी येऊ माघारी बघू काय काय कोण काय करतंय, काय त्याचा एवढा विषय
होय रे, पाटील नेहमी आपल्या जळत असतो, ह्या वेळेस लय मोठं मन केलंय, 3000 रुपये दिल्यात.
दिल्यात पण मग त्यामुळे तर म्हणलं बारलाच बसायचं आपण.
करू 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 मजा मग.
पण ते
आलं का हे कोण आलं डबकं डुलक? तुझं काय काम आहे रे?
या अवलाद कस काय इकडं आली?
ए इकडं कुठं?
मला सावकारांनी पाठवले तुमच्या माग.
तुझा माघारी बय.
ए थांब, नाही असू दे असू दे, ही वज वागवाय होईन, हे मला बी लय जड झालंय.
नाही, मला वारीत पाठवले तुमच्या बरोबर.
जर रताळ्या हे की तर असू दे, सगळं वज वागवायचं.
अरे आता ही अवलाद आली म्हणल्यावर आपल्याला वारीला जावाच लागन. तुझ्या डोक्यात आलं का आपला प्लॅन बारता चाललेला, ह्या अवलाद आली म्हणल्यावर आपल्याला वारीला जावं लागतंय आता.
हा अरे ह्याला बी पाच आहे डोक्यात घे आवला दे. हा, चला ए चल चल, हा चल चल.
हा त्याच्या इथं बरोबर.
अरे अरे काय लगा देवा नाही लगा, दरवेळेस वारीतच येत जाऊ.
मला पहिल्यांदाच असलं चांगलं देवाण भेटलं ना, तर तुझं बघतोय निवदा होतो का आपण गावात. हा
मर्याच्या देवळात तर माझं आयुष्य गेलं, नेऊ जाऊ नुसतं काय शेल्क मिळतंय का? हा दरवर्षी वारीला येत जाऊ.
4-5 किलो तर वजन वाढत असतं पालखी यायचंच मग, नाही तर काय येणार.
नाही तर काय लगा.
अरे नाऱ्या, मी पण येणार.
जोडी आमची जिगरबाज, डॅशिंग रुबाब धडाकेबाज. जोडी आमची जिगरबाज, डॅशिंग रुबाब धडाकेबाज. तोंडाचा बाजार डोक्याचा आजार, तोंडाचा बाजार डोक्याचा आजार. पावर ह्यांच्या नावाला, लय पावर ह्यांच्या नावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
नारे का आपण गावात पाप केली
हा अरे हे आईबापाची सेवा केल्यासारखं वारी करायची म्हणजे.
हा?
हो रोज गावाला घालत्यात टोप्या, गोष्टी अवघड करत्यात सोप्या. रोज गावाला घालत्यात टोप्या.
सावकार, हऱ्या पंढरपूरची वारी करून आलेत आपल्याला. आता त्यांचा सत्कार काहीतरी झाला पाहिजे आपल्याकडून.
ते पटेल, त्यांचा आपण सत्कार करूनच टाकू.
हा,
ए नाना, तू ते नारियल बिरियल सगळं आणलेलं असतो ना?
सगळं आणलंय हो.
बरे झाला. हे बघ, ते पण आला.
आले आले.
या.
पांडुरंग पांडुरंग
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
पांडुरंग
ए हऱ्या,
पांडुरंगा झाली रे यंदाची तुझी वारी,
ए हऱ्या नाऱ्या, तुमची चांगली वारी झालेलं असतं दिसतं.
लय लय सावकार भारी, एक नंबर
चांगली वारी झाली.
ए ए पटेल, ए नाना, जरा ते नारियल घे बरं.
तुम्ही काम केलं आम्हाला लावलं.
आणलेत की अहो.
ए भोईटे आप्पा, चल त्यांचा सत्कार करून टाक बरं. ते
बर का सावकार, सावकार मला वाटलं हऱ्या वारी करते ती का नाही, पण चांगली वारी केली बर का.
केली केली केली.
पांडुरंग पांडुरंग.
बुका कुठे ते द्या इकडं. भारी लक्ष ठेवलं बरं.
पांडुरंग हरी.
पांडुरंग हरी.
ए जंब्या, तुझा सत्कार मी करणार हा, तू चांगला काम केलेला असतो.
पांडुरंगारी.
बर का सावकार?
ए ए नार्या, मला खरे सांग रे, तू वारीला गेला तुला कसे वाटला?
अहो वारीला गेल्यावर एकदम भारी वाटलं. 15 दिवस कसं गेलं ना आम्हाला सांभाळलंच नाही, समजलंच नाही. पण खरं सांगू सावकार, मानव सेवा हीच ईश्वर सेवा आहे हे आम्हाला कळालं. या 15 दिवसात मानव म्हणून जगण्याची एक संधी तुम्ही आम्हाला दिली आणि खरंच आमच्यात आता बदल झालाय. काय राहऱ्या?
हो, लय बदल झाला.
ए ए ए पटेल, तू चांगला काम केला. हे बघ, दोन हे गावामधले उपट शंभर चांगले होणारे हऱ्या नाऱ्या म्हणजे सगळे लोक म्हणणार पिणारे पितारे, पण हे ना महाराज बनवून आले असते.
आता हे काही दिवसांनी आता माल सुद्धा घालतील.
100%. हे
दारू गावातली पूर्ण बंद करतील हे.
पाटील, ह्यांनी जर माळा घातला ना वरत दिवस उगवल आणि खालतं मावळल.
हा. अहो आता ती कुठली वारी करून आल्यात? पांडुरंगाची वारी करून आल्यात.
हा, तुम्ही म्हणताय ते बी बरोबर आहे.
मग
ए नार्या, हे आम्हाला तर माहिती होते की मानव सेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे. तू म्हणते ना ते बरोबर असतो. हे देवाची सेवा करायची असेल तर मानवाची सेवा करावी लागते.
अगदी बरोबर आहे.
हऱ्या नाऱ्या, तुम्हाला गावाकडची तरी आठवण झाली का वारीत गेल्यावर?
अजिबात नाही.
आहे का नाही? कसं काय मस्त वाटते का नाही?
फक्त पांडुरंग पांडुरंग एवढंच आमच्या पुढं.
एवढंच याड लागलं.
चला चला, एकदा त्या पांडुरंगाला सगळे आपण नमस्कार घालू.
बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
ए बघा, सगळ्या मंडळींना माझे नमस्कार असतो. ए मी मजनू शेट असतो. ए मी बायडी सोडेल पण मी रोकडा नाही सोडणार, माझी चोपडी नाही सोडणार. ए आमच्या आहे ना धडाकेबाज फिल्म प्रोडक्शन असतो ना, ते जे चॅनल असतो ना, त्याला तुम्ही सबस्क्राईब करायचा असतो, त्याला लाईक पण करायचा असतो, त्याला शेअर पण करायचा असतो आणि त्याला कॉमेंट द्यायला विसरायचं नसतो बरं का. तुम्ही ध्यानात ठेवायचा असतो काय धडाकेबाज.
अरे नाऱ्या अरे नाऱ्या धमाल हऱ्या धमाल हऱ्या.
जिंदाबाद, जिंदाबाद, नार्याची, नार्याची.